अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आर्टी महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या चळवळीमध्ये एक अत्यंत महत्वाचा टप्पा आहे असं मी या ठिकाणी म्हणेन. आपल्याला कल्पना आहे की मातंग समाज, मांग, आपले जे उपजाती आहे, मांग गारोडी, मांग गारुडी, मादगी, दखनी मांग, मिनी मादगी, मदारी, गारुडी, राधे मांग, मांग गारुडी, मादगी, मादिगा अशा अनेक वेगवेगळ्या नावाने पण आपल्या समाजाचे जे वेगवेगळे घटक आहेत या सगळ्या घटकांना एकत्रित आणून त्यांच्या विकासाकरता ही आर्टी सारखी संस्था आपण तयार केलेली आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कौशल्य विकास असेल, रोजगार असेल, स्वयंरोजगार असेल, स्टार्टअप असेल, रोजगार निर्मिती असेल, या ठिकाणी विशेषतः शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण असेल, याकरता वेगवेगळ्या फॅसिलिटीज आपण या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. मानव संसाधन असलेला देश हा कधीही त्या ठिकाणी विकासापासून वंचित राहत नाही. आणि म्हणून आमच्या मातंग समाजाच्या तरुणांना, तरुणींना मानव संसाधनामध्ये रूपांतरित करणं आणि त्यांच्या माध्यमातून केवळ समाज नाही तर आपल्या देशाला देखील पुढे नेणं याकरता या आर्टीची निर्मिती ही या ठिकाणी आपण केलेली आहे.